नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतं की एजेंनी लिलाला परत मंगळसूत्र घालून झालेलं असतं आणि त्यानंतर एजेंनी प्रॉमिसही केलेलं असतं. त्यानंतर एजे लिलाला म्हणतात की लीला, आपलं लग्न होऊन खूप महिने झाले, परंतु आपल्यामधील नवरा बायकोचं नातं अजून इस्टॅब्लिश नाही झालं आणि जोपर्यंत तुला मी सेफ स्पेस वाटत नाही तोपर्यंत मी कुठलीही घाई करणार नाही. मग लीला म्हणते की एजे, मी तुमच्यावर कुठलीही गोष्ट शेअर करू शकते आणि म्हणूनच माझी जी धाकधूक आहे ती मी तुमच्यावर सोडते. आणि त्यानंतर एजेंना ती मिठी मारते. त्यानंतर मग एजे तिला उचलून बेडवरती घेऊन जातात आणि त्यानंतर तिचे केस वगैरे सोडतात आणि त्यानंतर त्यांचा रोमांस सुरू होतो असं आपल्याला पाहायला भेटते. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.